कर्जत तालुका प्रामुख्याने आदिवासी बहुल भाग म्हणून ओळखला जातो. मतदारसंघातील बहुतांश भागात आदिवासी वस्ती पाहायला मिळते. त्यामुळे या भागात अपेक्षित विकास कामे मार्गी लागली नव्हती. असे असताना भाजप कर्जत विधानसभा अध्यक्ष किरण ठाकरे यांच्या माध्यमातून या भागात अनेक विकास कामे मार्गी लागली आहेत. यामुळे या भागातील तरुणांनी आता भाजपची वाट धरली आहे. अनेक शिक्षित तरुण भाजपमध्ये प्रवेश करतायत. नुकताच आंबेरपाडा ग्रामपंचायतमधील उच्च शिक्षित तरुण सचिन लोखंडे आणि नांदगाव येथील विनोद कोकाटे यांनी भाजपमध्ये जाहीर प्रवेश केला आहे. सचिन लोखंडे यांनी काही दिवसांपूर्वी झालेल्या ग्रामपंचायत निवडणुकीत मोठी कामगिरी करत त्यांच्या आईला थेट सरपंचपदी निवडून आणलंय. सचिन लोखंडे यांचा परिसरात चांगला जनसंपर्क असून अनेकांसोबत त्यांचे स्नेहसंबंध आहेत. तसेच उच्चशिक्षित असल्याने प्रशासकीय कामाची माहिती देखील आहे. त्यामुळे त्यांचा भाजपला नक्कीच फायदा होणार आहे. सचिन लोखंडे यांच्या माध्यमातून आदिवासी भागासाठी उच्चशिक्षित नेतृत्व मिळणार आहे. कर्जत विधानसभा अध्यक्ष किरण ठाकरे यांच्या माध्यमातून मतदारसंघात झालेली विकास कामे लक्षात घेता त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून सचिन लोखंडे आणि विनोद कोकाटे यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या शुभ हस्ते पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर, उरणचे आमदार महेश बालदी, उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा संपन्न झाला. यावेळी रायगड जिल्हा सरचिटणीस मंगेश म्हस्कर, माजी पंचायत समिती सदस्य नरेश मशने, आध्यात्मिक विकास आघाडी प्रमुख ज्ञानेश्वर पडवळ, अभिजित पटेल, राजेश ठाणगे, विशाल कोकरे आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते देखील उपस्थित होते. अरुण बैकर, Vrutt Marathi, Karjat.
Like, comment, share and subscribe.